Badlapur जवळील ढोके दापोली येथील शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला न देता बुलडोझर चालवत हम करे सो कायदा पद्धतीची हुकुमशाही प्रशासन करत असल्याचा आरोप शेतकरी गणेश गायकर आणि निलेश गायकर यांनी केला आहे. ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील ढोके दापोली येथील शेतकऱ्यांच्या जागेतून मुंबई वडोदरा महामार्गाचे काम सुरू आहे. सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असताना तसेच शेतकऱ्यांना मोबदला दिला नसतानाही प्रशासनाकडून शेतकऱ्यांच्या जमिनीवरील झाडे, शेतावरील बांध यांच्यावर जबरदस्तीने बुलडोझर चालवत त्यांच्या जमिनी बळकावून अधिग्रहण करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी Aapla Bharat News चॅनलशी बोलताना व्यक्त केला.
माझा भाऊ मोठा गणेश शिवाजी गायकर, मी लहान भाऊ निलेश शिवाजी गायकर. आमची मुंबई बडोदरा राष्ट्रीय महामार्गामध्ये आपटीतर्फे बारे तालुका कल्याण या कल्याण प्रांत ऑफिसमध्ये आम्ही हरकत घेतली की आत्या बहिणी चुलत्यांना पेमेंट देऊ नये आमच्या संमतीशिवाय. आम्ही एक दीड महिना कल्याण प्रांत ऑफिसला गेलो नाही. त्याही प्रत्येकाला पेमेंट आमची संमती न घेता प्रत्येक आत्या बहिणी चुलत्यांना पेमेंट देऊन मोकळे झाले. नंतर त्यांची माजी साहेबांची बदली झाली. नंतर भांडेपाटील साहेब आले, आमचे म्हणणे ऐकले. मग त्याही सांगितले हरकत घ्या, आम्ही हरकत घेतले. मग त्यांचे आत्या बहिणी चुलत्यांचे अकाउंट फ्रीज केले. मग आमच्या दोघं भावांचे गणेश शिवाजी गायकर, निलेश शिवाजी गायकर कब्जे वायवाटीचे सिटी सर्वेची ऑर्डर काढली. काका चुलत्याई पोलीस बंदोबस्त असतानासुद्धा आमची कब्जे वहिवाटीची सर्वे करून दिला नाही. मग आमची केस, आमची ऑर्डर, आमच्या बाजून ऑर्डर झाली प्रांत ऑफिसला. गणेश शिवाजी गायकर, निलेश शिवाजी गायकर काका आमच्या ऑर्डर विरुद्ध हायकोर्टात गेले. आता ती केस चालू आहे हायकोर्टात. हायकोर्टात चालू आहे तर NHवाले, रोडवाले, मुंबई बडोदरा हवेवाले ते 28 तारखेला आम्हाला न कळवताना मांडा टिटवाल्याचे सुरेश कदम पोलीस PSI हे आले. आम्हाला न कळवताना आमच्या दमदाटी केली. आमचे 300 झाडे तोडली. आम्हाला न कळवताना मग आम्ही त्यांना पेपर दाखवले. मग ते त्यांना योग्य वाटले. आमचे ऑर्डर, आमचे गणेश शिवायकर, निलेश शिवायकर आमच्या बाजूने ऑर्डर झालेली आहे. मग ते परत गेले. मग आम्ही आम्हाला डबल ते 9 तारखेला आले. ते आम्हाला आदल्या दिवशी काही नोटीस दिली. नोटीस द्यायला आले ते पोलीस, तर आम्ही घेतली नाही. आम्ही बोललो आम्हाला प्रांत ऑफिसची ताबा कब्जेची नोटीस आलेली नाही, तुमचा काय संबंध येतो? तर मग आम्ही नोटीस घेतली नाही. मग ते सकाळी आले. माझी आई 70 वर्षाची होती. माझी आई 70 वर्ष होती. माझ्या आईला आणि मला गाडीत टाकले आणि माझ्या भावाला पण गाडी हाताला धरले, तिकडे बाजूला घेतले. त्याही दादागिरीने सुरेश कदम यांचे कर्मचारी 100-150 होते. त्या दादागिरीने आमचे कब्जा वहिवाट ताबा सगळं झाडं तोडली, 100-200 200 झाडं तोडली आणि आमची कब्जावडी शेतजमिनीचे बांध बंदिस्ते तोडले सगळे. आता आम्हाला कसं समजेल? आम्ही प्रायव्हेट केलेलं आहे. 96 गुंठे आमची गणेश शिवायकर निलेश कब्जावडी जमीन चालले. आम्हाला फक्त 18 लाख रुपये ठेवले. आमचा खर्च झाला 20 लाख रुपये. तर आम्ही मोबदला कसा घेणार? आम्हाला कल्याण तालुक्यामध्ये आपली बाहेरमध्ये आम्हाला रेट फक्त 1.5 लाख रुपये दिलेला आहे. बाजूला थोडा अंतर सोडून Ambarnath तालुक्यांना 4 लाख रुपये गुंठे दिलेला आहे.
मग रेट मागे
आम्हाला रेट मान्य नाही आहे. 7 एकर आहे, 7 एकर चालले.
7 एकर चालेल सांग.
तर आम्ही NHवाले हवेवाले रोडवाला बोललो, तुम्हाला त्यांना आम्ही लेटर पण दिलेलं आहे, NHवाल्यांना दिलेलं आहे, भूमी अभिलेख सिटी सर्वेला लेटर दिलेलं आहे, प्रांत ऑफिसला लेटर दिलेलं आहे, कलेक्टर ऑफिसला लेटर दिलेलं आहे, टिटवाला माढा पोलीस स्टेशनला लेटर दिलेलं आहे की हे काम न करण्याबाबत असा हरकत घेतलेली आहे.
त्यांनी ते लेटर पण दिलेलं ना कलेक्टर.
आम्ही आमचा पेमेंट नाही दिलं, आमचं पेमेंट न भेटल्या नाही मुले हे दादागिरी आमच्या जागेत कब्जा घेतला.
आमची मागणी आहे का आम्हाला जे पेमेंट आलेला आहे तो आम्हाला फार कमी आहे मॅडम. आणि जो पेमेंट आम्हाला ठेवलं आहे 18 लाख रुपये आम्हाला मान्य नाही. आम्हाला 96 गुंठे आमची जमीन चालले नॅशनल हायवेमध्ये आणि आम्हाला जेवढं रेट पण आम्हाला कमी आहे, 1.5 लाख रुपये गुंठ्याने आहे, तर इकडे बाजूला 4 लाख रुपये गुंठे, आम्ही त्या 4 लाख रुपये गुंठ्याने आम्हाला ते पेमेंट भेटला पाहिजे. आणि 96 गुंठे त्या हिशोबात तुम्ही आम्हाला जेवढं पेमेंट आम्हाला त्या हिशोबात द्यायला पाहिजे. आणि ते पेमेंट आम्हाला नाही दिलं तर आम्ही आत्महत्या करू, कारण आम्ही इथे झडलेलो, आम्ही वडिलोपाची जमीन आहे आमची. आम्ही काय करणार? आमचे आई वडील आमचे बेमार असतात, जे वडील वाढलेले आहेत म्हणजे आई तर बेमारच असते. आणि त्याशी पोलीस आलं होतं बंदोबस्त घेऊन आईला या म्हणजे 70 वर्षी आई आमच्या आईला खेचकडीत नेले पोलीस जबरदस्ती.
त्याच दिवशी तुम्ही आत्महत्येचा सुद्धा प्रयत्न केला.
हा फिर हा त्या दिवशी मी आत्महत्या मी केलं तरी ते ऐकलंच नाही. फिनलची बाटली आणली, कारण ते ऐकतच नाही, आम्हाला पेमेंट भेटलेलं नाही.
का?
कारण आमची झाडांचा 300-400 झाडांचा एवढं नुकसान केलेलं आहे, ते ऐकत नाही सांगून. मग काय करणार आम्ही? आत्महत्या नाही करायचा प्रयत्न करून काय करणार? साग, जांभूल, मऊ, खैर प्लस इतर इंजाली झाडं बरीच अशी म्हणजे 400-500 झाडं होती, म्हणजे छोटी छोटी पण झाडं होती, ते समजून नाही आलं असं. पण ते ऐकलंच नाही, ते कोणाचंच ऐकत नाही, आम्हाला ऐकून घेतलं नाही. डायरेक्ट दादागिरीमध्ये आम्हाला पकडलं, मग मला धरून ठेवलं 4-5 पोलिसही आणि भाऊला आईला नेलं डायरेक्ट गाडीमध्ये ठेवलं. त्यांचा जेवढा ह्या आहे तेवढं करून घेतला, ऐकतच नाही सांगून ते. आणि ती दादागिरीचीच भाषा करते. आणि ते सुरेश कदम हे दादागिरीची भाषात करतात. तुम्हाला तुमचे गुन्हा दाखल करू. आमचं म्हणणं असं का सुरेश कदम हे यांच्यावर काहीतरी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि प्रांत गुजर प्रांत यांच्यावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि NHO ते रावल आहे यांच्यावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
गुजर आणि NHवाले रावल
कारण दादागिरीमध्ये गेले, आम्हाला प्रांतनी थोडी नोटीस दिली का कब्जा वहिवाटीसाठी तुम्ही इथं येताव किंवा काय करताव, डायरेक्ट पोलीस.
तुम्हाला काहीच नोटीस वगैरे दिली नाही का?
हा प्रांतनी द्यायला पाहिजे नोटीस, कारण हा फक्त पोलीस आहे फक्त.
तुम्हाला कळवलं नाही का? NHO वाल्यांनी
नाही, फक्त पोलीस आम्हाला फक्त दिले का आम्ही येणार होय 9 तारखेला, पण आम्ही ती नोटीस घेतली नाही, कारण आम्हाला ते याचा संबंधच नाही ना पोलिसांचा. आम्ही नोटीस घ्यायचा, आमचा संबंध काय आहे का प्रांतचा संबंध आहे आणि NHA वाल्यांचा संबंध आहे, कारण ते पैसे देणार ना, पोलीस थोडा पैसे देणार आम्हाला का?
प्रांत
हा, पोलिसांचा संबंध काय? पोलीस फक्त पोलीस प्रोटेक्शनसाठी येतो, दुसरा कशासाठी येतो? त्याने हे पण बघायला पण आम्ही त्याला पेपर दाखवलं अगोदर, ते 28 तारखे किती ना, 28 तारखेला आलो होतो, मग त्याला पेपर दाखवलं, त्याला योग्य वाटलं, मग ते का वापस गेलं?
28 28
मग डबल याचं त्यांना कारणच काय? हे असे अत्याचार करासाठी आलं का आमच्यासाठी?
शेतकऱ्याचा अतिक्रमण.
हा, एवढा अतिक्रम केलं पूर्ण, हे बघा एवढे 7 एकरची सगळी वाट लावले. आता तुम्ही त्याला माहिती आहे का कोणतरी टीप दिली असं का न्यूजवाल्यांना, ते आता एक पण नाही दिसत. आणि गाड्या एवढ्या दिसत होत्या पोलिसांच्या, एक पोलिसांची गाडी दिसत नाही. एवढा अतिक्रम चालू आहे, काय करणार? हा, आमच्या मिसेस आजारीच 2 ते 4-5 दिवस झाले सतत आजारी पडली आणि मुला पण जेवत नाही, तर आम्ही काय करणार मॅडम? आमचं एवढी जमीन गेले. गरमी इथे कामं आहेत मॅडम, कंपनी छोटीशी मॅडम, कंपनी भारत श्रीराम इथेच कामाला बाजूला कंपनी इथं. हा, शेती लावतो. आता आम्ही दोघाही शेती महिनाभर दोघाही काम केलं शेतीला, म्हणजे भात शेती लावलं तर आम्हाला पैसे करीत आम्हाला 96 आमची जमीन 96 गुंठे चालले आणि आम्हाला 4 लाख रुपये गुंठ्याने त्या हिशोबाने आम्हाला पेमेंट भेटला पाहिजे.
माननीय मुख्यमंत्री एक
आणि मुख्यमंत्र्यांना हीच विनंती आहे का आम्हाला जेवढं लवकर तेवढं पेमेंट भेटला पाहिजे, आणि नाही तर मग तुम्ही आम्हाला पेमेंट नसेल देत तर मग काम बंद करण्यात यावे, ही नम्र विनंती. आणि एक मुख्यमंत्र्यांना हीच विनंती आहे की गुजर प्रांत हे आणि कल्याण आणि माडा टिटवालाचे आपले सुरेश कदम यांची कारवाई व्हायला पाहिजे, आणि NHA आणि रावल सर आणि अतुल सर आणि त्यागी यांची कारवाई होण्यासाठी आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो की यांची कारवाई करण्यात यावी.
कल्याण NHA Rawal त्यागी आणि मोबदला भेटल्याशिवाय आम्हाला काम बंद ठेवा आमच्या इकडे.
मोबदला नाही भेटला तर आम्हाला आम्ही आत्महत्या पण करू, आणि नाही मोबदला नाही भेटला तर आम्ही काम बंद ठेवा, ही नम्र विनंती आहे.
ही.